रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहोत आता संत मुक्ताबाई मठाच्या शेजारी आणि अ, संत श्री मुक्ताबाई यांचा अ, रथ इथं आहे आणि बैलजोडी. आपण अ, जे बैलजोडीचे मालक आहेत त्यांना आपण थोडं विचारूया अ, आपल्या रथाबद्दल आणि मुक्ताबाईंच्या बद्दल.
मुक्ताबाईचा रथ जोडी गाड्या बैलाने येत असते. आम्ही त्यांच्या संग पालखी संग असतो सोळा आणि त्या संग जोड्या असतात दोन. हो.
बोला दोन शब्द माऊली, बोला आपल्या रथाबद्दल, तुमच्या दिंडीबद्दल बोला.
काय सांगू? इथं तशी मुक्ताबाईची परंपरा सातशे वर्षापासून चालू आहे, पण आपल्या अं, दीडशे वर्षापासून आपल्या पालखीत पालखीत रथात येते.
हा, मग या आता पहिला बैलांचा वगैरे मान कोणाचा असतो काय?
महिलाचा मान अं, यायचा असते आपल्या नाचनखेडा, पण त्यांची जोडी जराशी अं, दुखावली की दुसऱ्या जोडी असतात, पुसट असतात.
हा हा,
पप्पा
मग पहिल्यापासून एकच जोडी असते का आणखीन काही जोड्या आहेत?
नाही नाही, लय जोड्या भरपूर, बावीस बावीस जोड्या.
रथाले लय रथाले चार डोळा लावणं पडते, लावणं पडतं आठ लोक.
चार जोडी लावली. बरं बरं. हा मंडळी बघा, आता आपण रथ बघताय, रथ बघताय. हा पॉज केला ना. हे पहा, ही बैलजोडी अतिशय नंदीसारखी दिसते दोन्हीच्या दोन. संत मुक्ताबाई यांच्या मठामध्ये आता आपण आलेलो आहोत. आपण बघत आहात लाखोच्या संख्येनं भाविक भक्त सगळे इथं दर्शनासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तर मुक्ताई नगर pandharpur अनेक जण दर्शन घेऊन इथं आराम करतायत. आपण या मावशींना विचारू. मावशी, किती दिवस झाला आलाय तुम्ही?
आम्ही तीन दिवस झाले येऊन.
तीन दिवस झालं. कधी निघाला होता?
हा, आम्ही नऊ तारखेला, नऊ नऊ तारखेला.
हा, नऊ तारखे नऊ तारखेला. तुमच्या दिंडीचं नाव सांगा की.
मुक्ताबाई, मुक्ताबाई.
मुक्ताबाई. किती आहेत लोक आपल्या दिंडीत?
हा, आमच्या दिंडीत जास्त आहे लोक, दोन अडीच हजार.
दिंडीत लोक किती आहेत? हा, अडीच हजाराच्या वर आपल्या दिंडीमध्ये. बरं, तुमची सगळी सोय कशी असते?
एकदम मस्त राहते मुक्ताबाईच्या मठात, मस्त राहते.
राहते.
हा,
आता तुमचा मुक्काम कुठं असतो?
मुक्ताबाईच्या मठातच.
हा, या मठामध्येच आपला मुक्काम असतो. बघा मंडळी, इथं अडीच हजार लोकांची आणि आता आपण बघत आहात मुक्ताबाईंची पालखी इथं आपणाला भेटाय भेटत्या. अं, आपल्या भक्तीसागर श्री मुकुंद महाराज युट्यूब चॅनलवर मुक्ताबाई यांच्या पादुकांचं दर्शन अवश्य घ्या. आपला चॅनल सबस्क्राईब करा.
भाविकांची अशी गर्दी, आलोट गर्दी आपण म्हणू शकतो. रामकृष्ण हरी मंडळी, आता पालखीचं दर्शन घेतोय. श्री संत मुक्ताबाई यांच्या पालखीचं दर्शन अं, झालेलं आहे. आता त्यांचे जे पुजारी आहेत त्यांना आपण अं, दोन शब्द बोलायला हवे. अं, कधी निघाला होता आपण?
आम्ही चौ आम्ही सतरा तारखेला मागच्या महिन्यात निघालो होतो, सतरा अठरा तारखेला.
हा, अं, तुमची सेवा काय असते पालखी बरोबर?
माझी अभिषेक पूजा सकाळी, प्रातः अभिषेक पूजा आरती ही सेवा माझ्याकडून.
हा, किती वाजता करता तुम्ही?
आम्ही हे चार ते पाचच्या दरम्यान करतो आम्ही पहाटे.
सकाळी पहाटे. हा, आणि काय काय असते तुमची सेवा?
बस एवढं. आणि सं- सकाळ संध्याकाळ पूजा पाठ.
आपण बघितलं मंडळी की अं, हे पुजारी आहेत, हे सकाळी पहाटे पाच वाजता पालखीची सगळी सेवा, अभिषेक वगैरे करतात. अं, मुक्ताबाईंच्या पादुकांचं दर्शन आपणाला सगळ्यांनी मी दाखवतो. हे बघा, दर्शन घ्या आपल्या चॅनलवर श्री मुक्ताबाई यांच्या पादुकांचे. दिसतोय. रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आहे अं, संत मुक्ताबाई यांच्या मठात आणि त्यांची ही मूर्ती आपण बघतोय. आपण दर्शन घेऊया आधी. या बाजूला जर आपण बघितलं तर विठ्ठल रुक्माईंची मूर्ती आहे. या बाजूला आपले श्री गणेशा गणपती यांची मूर्ती आहे. आणि आता मठामध्ये अ, मुक्ताबाईंची पालखी आलेली आहे. माणसांची अलोट गर्दी चालू आहे. लाखोच्या संख्येने माणसं येऊन अ, दर्शन घेत आहेत. गणपती ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली. अ, माऊली, आपलं गाव सांगा.
आमचं गाव आळंदी, पुणे, पुणे जवळ, पुणे जवळ.
आळंदी, पुणे. क- कधी निघाला होता आपण?
हा, निघालो होतो परवा दिवशी.
परवा दिवशी निघाला होता. दिंडीभर चालत आलाय का कसं?
चाललो, थोडं चाललो, तब्येतीमुळं आम्ही एसटीने आलो, आता दिंडीत सामील झालोय.
हा, कसं वाटतंय पंढरीला आल्यानंतर?
एकदम सुंदर वाटतंय, छान वाटतंय.
कसं वाटतंय?
पंढरी आल्यानंतर फार आनंद होतो आणि विठुरायाची भेट झाली, दर्शन झालं, सर्व काय मिळालं असं झालं.
हा,
विठुरायाचं दर्शन झालं, सर्व काय मिळालं.
दिसतंय. रामकृष्ण हरी मंडळी, इथं सगळ्या मावश्या बसलेत, त्यांना विचारूया आपण आता. अं, मावशी, अं, एखादी ओळी नाही तर काहीतरी म्हणून दाखवा.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी.
तेथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तेथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी.
संत मुक्ताबाई यांच्या मठातून बाहेर पडतानाच आपणाला दिसेल की आलोट गर्दी अशी. हं? आणि ही स- श्री संत मुकुळ श्री संत मुक्ताबाई यांची पालखी आपण बघत आहात समोर. हे बघा, संत मुक्ताबाई यांचा रथ आपण बघू शकताय. रथाला असणारी ही बैलजोडी. श्री संत मुक्ताबाई मठ, श्री संत मुक्ताबाई मठ बघा.